बाळूमामा मंदिर बेलमाची. तर या ठिकाणी बाळूमामांचा विजय ग्रंथ अध्याय आठवा पाहणार आहोत. तर सर्वांनी सेवर्ग या ठिकाणी शांतता राखा आणि अध्यायाला प्रारंभ करत आहोत. तर आपण सार्थ श्री बाळूमामा विजय ग्रंथ वाचत आहोत, अध्याय आठवा. अध्यायाला सुरुवात करण्या अगोदर आपण नमनाष्टक पाहणार आहोत, जेणेकरून अध्याय वाचण्यासाठी स्फूर्ती मिळणार आहे व श्रोते वर्गांना सुद्धा आन आनंद तर समाधान वाटणार आहेच. म्हणून शेवटी आपले दुःख विसरून या ठिकाणी भक्तीमध्ये आपण दंग होऊन जाणार आहोत. तर अध्याय आठवा वाचण्या अगोदर आपण श्री गणेशाला वंदन करून, बाळूमामाला वंदन करून, मेंढी माऊलीला वंदन करून, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी नमनाष्टकाला सुरुवात करत आहोत आणि लगेचच अध्यायाला सुरुवात करत आहोत. आधी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रांचा पाश सुटोपाये. ज्योतिबा वाडे रत्नागिरी, जगदंबा माता कोल्हापुरी, विठोबा माझा पंढरपुरी. नमो आता बालमुकुंदमुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी, नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. ओ छत्रपतींची भवानी तलवार दिली बरजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखंड जंबूद्वीप माझे लक्ष तीर्थांचे दीप, उजळती जाती बाप ताप पाहू दया दे. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी, प्रतिभावान दी संयमी असो द्यावी. आणि बाळोमा सोय एशी तरीच सोय, चरित्र गायना होय मजमुडासी. तर सर्वांनी या ठिकाणी अध्याय आठवा वाचण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणी अध्याय आठवा श्रवण करावा. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः, श्री बाळोमाय नमः. ओम गुरुदेव दत्त. जय बाळोमा, जय श्रीराम. शास्त्रकळे नाम असे गुणसंपदा ही अंगी वसे, तरी संप्रदाय विन नसे कवनागती. म्हणून बाळूमामा वारकरी नित्य जाती पंढरपुरी, आगाडीची यात्रा तरी भावपूर्ण. जय रामादी सोबती अठरा जाती विठोबाच्या पंढरपुरा. बडव्या हाती सर्व उपचारा पूजा केली. ते मंदिराबाहेर विसावता कोणी रामभाव उत्पाता, कैसी बुद्धी धरून नम्रता जवळी आला. सवेचे मामांचे चरण धरले घेऊन लोळण, ना राखिता देहाची जाण तृप्त झाला. कोण हा उत्पात ब्राह्मण न जाणे ती तया कवन, कैसा आलासे शरण कोणी ना जाणे. मग भोजन झालेवरी बोलविता उत्पाता घरी, पुसती तू कासे तरी चरण सेविले. उत्पात म्हणे आपण कोण कैसे सेविले चरण, आपली नसे ओळखन पूर्वी कधी. मी विठोबाचा पुजारी मनुष्याचे चरण ना धरी, संतांचे पडे चरणांवरी कदाकाळी. येत असे घोटाळा ना तरी विठोबाची कळा, आपल्या स्मरणाते उजाळा तुम्ही द्यावा. ऐसे उत्पाताचे बोलणे सारे ऐकती निमूटपणे दक्षिणा देऊने बोलदाऊने तया केले.
एकमेका पाती टकमका, मामा ते पाहती एकटका, जे झाले तयाचा वाका अपूर्वतेचा. की विठ्ठल झाला उत्पात, दावली भक्ती प्रेमाची मात, मामांचे जाणी ते गुपित श्रेष्ठत्वाचे. उत्पात जो का खरा तोही करी विचारा, मनी मन्या संतची दारा चालून आला. मग तो मेतके गावी भंडारा कधी न चुकवी, जो का मामांचे प्रभावी भक्त झाला. दुसरे दिनी गोपाळपुरा जाती जनाईच्या मंदिरा, वाकळ जाते संसारा कौतुके पाहती. ते मंदिराबाहेर विसावता एक वृद्धा आली धावता, मामांचे चरणी माता ठेविला तिने. संता मोठेपण नावडे, ते म्हणती ए म्हातारडे, तू माझ्या चरणी पडे लटके लागे. ते म्हणते म्हातारी ना बावरे किंचिती ना घाबरे, हंसोनी मामांसी उत्तरे नम्रत्वाने. अरे श्रीकृष्ण जेव्हा होता ते गोपाळा सवे घेता, तेथे मी पाहिले की खेळता तोची तू. मग बाळूमामा वरमले, गुपित आमचे फुटले, सोबती तरी थक्क झाले, मती न चाले. म्हातारी तरी आताची मूर्ती येते मामांची, आठवण सांगे श्रीकृष्णाची द्वापार युगाची. दिदली म्हातारीसी दक्षिणा योजना ठेवली अमरणा, सोबती म्हणती देवराना आमचे मामा. आता येथून पुढती चमत्कार मामा धावती, श्रद्धा पावती मुडमती नाठाळ तैसे. आठवा अध्याय पूर्ण, जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गैरावर्ण फिका होई. आठवा आठवा श्रीकृष्ण आठवा स्मरण आठवा आठवा अवतार श्रीकृष्णाचा आठवाच अध्याय पूर्ण झाला. अज्ञानाचा गहिरावर्ण फिका झाला. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. जसे विष्णूचे आठ अवतार झाले, मत्स्य कच्छ वराह वामन राम परशुराम, त्याप्रमाणे कलंकी बौद्ध असे आठ अवतार झाले. आठवा अवतार त्यातला कृष्णाचा, तसाच आठवा सुद्धा अध्याय पूर्ण झाला. ज्ञानाचा गहिरावर्ण फिका झाला. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भलं. तर अध्याय आठवा आपण ओव्यामध्ये वाचणारा मराठीत आपण वाचून दाखवत आहोत. श्रोते वर्ग या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी लक्ष देऊन ऐकायचं आहे. एखाद्यास विविध शास्त्रांचे आकलन ज्ञान झालेले आहे, मुखी भगवंताचे नाम सतत आहे, सद्गुणांच्या संपदेने संपत्तीने तो मंडित आहे. असे जरी असले तरी संप्रदाय म्हणजे अंतिम कल्याणाचा मार्ग किंवा मोक्ष मार्गाचा स्वीकार केल्याविना त्यास गत्यंतर नाही. म्हणून बाळूमामा नेमाने वारकरी होऊन पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी करत असत. अश्विन वद्य एकादशी हा वार्षिक वारीचा दिवस. यात्रेचा प्रवास कोल्हापूर ते पंढरपूर हा गाडीतून अत्यंत भावपूर्ण असा असे. जयराम इत्यादी सर्व इच्छुक भक्तांना घेऊन मामा एकादशीला अश्विन वद्य पं अश्विन वद्य एकादशीला पंढरपूरला मुक्कामास गेले. द्वादशीला नारायण बडवे यांच्या मार्फत पांडुरंगाला अभिषेक केला. अभिषेकानंतर सर्वजण मंदिराबाहेर बसले असताना कोणी रामभाऊ उत्पात नावाचा गृहस्थ अत्यंत नम्र वाहाने मामांजवळ आला.
लागलीच मामांचे चरण स्पर्श करून तृषार्ताप्रमाणे मामांची मूर्ती डोळ्यात साठवून आपल्या शरीराची तमा न बाळगता बाळूमामांच्या चरणावर लोळण घेऊन तृप्त झाला. कोणाच्याही ओळखीचा नसलेला कोण हा उत्पात ब्राह्मण, तो का कसा मामांना शरण आला हे कोणालाच काही कळेना. बडव्यांच्या घरी सर्वांनी द्वादशीचे पारणे भोजन केले. रामभाऊ उत्पातांना बोलावून त्याला विचारले, रामभाऊ, का बरे तू मामांच्या चरणावर लोळण घेतलंस? तेव्हा उत्पात म्हणाले, मी पूर्वी कधी मामांना पाहिले नाही, तर मग ओळखीचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि मी कधी यांच्या चरणावर लोळण घेतली आहे? मी विठ्ठलाचा पुजारी आहे, त्यामुळे मी कधी माणसांच्या पाया पडत नाही. जर संत असतील तर कधीतरी पाया पडतो, चरण धरतो. इथं काही घोटाळा दिसतोय. तुम्ही चांगलं आठवून बघा, प्रत्यक्ष विठ्ठल तर तुमच्या भेटीला आलेला नाही ना? उत्पाताचे हे बोलणे ऐकून सर्वजण स्तब्ध बसले. थोड्या वेळाने उत्पातांना दक्षिणा देऊन त्यांना परत पाठवले. घडलेल्या या अपूर्व घटनेचा विचार करत उपस्थित सर्वजण परस्परांकडे एकमेका टक टकमका पाहत आहेत. काय हा प्रकार, असा प्रश्न जणू प्रत्येकाच्या मनात घोळतोय. बाळूमामा मात्र निश्चल नजरेने शांत बसलेले आहेत. हळूहळू बाळूमामांचे गुपित श्रेष्ठत्व सर्वांच्या लक्षात येऊ लागले. मामांच्या विठ्ठलावरील भक्ती व प्रेमाच्या वैभवाने पांडुरंग पण प्रसन्न झाले. उत्पाताचे रूप धारण करून साक्षात विठ्ठलच मामांना भेटले. विठ्ठलांनी मामांची महानता ओळखून चरणावर लोळण घेतली आहे. घरी गेलेला उत्पातही विचार करू लागला, माझेच रूप घेऊन पांडुरंगानं बाळूमामांची भेट घेतली आहे हे नक्की. मनात म्हणाले, हे थोर महान संतच आपल्याकडे चालून आलेले आहेत. माझ्या सुदैवाने आज त्यांच्या भेटीचा योग बनला. मेतक्याचा वार्षिक भंडारा उत्सव त्याने कधीही चुकवला नाही. दुसऱ्या दिवशी सर्वजण गोपाळपूरला जनाबाईच्या मंदिराला गेले. तेथील सर्व वस्तू कौतुकाने पाहून बाहेर येताच तोच एक म्हातारी लगबगीने आले आणि तिने मामांच्या चरणावर डोके ठेवले. संतांना मोठेपणा दिलेला आवडत नाही. मामा लटक्या रागानं म्हणाले, अरे म्हातारडे, तू माझ्या पायावर का डोकं म्हणून ठेवतेस? ती म्हातारी अजिबात न बावरता न घाबरता असून नम्रपणे म्हणाली, अरे द्वापारयुगात श्रीकृष्णाबरोबर गोपाळांच्या मेळात ज्याला खेळताना पाहिलेला तोच तू आहेस. म्हातारीचे उद्गार ऐकून सर्व सोबती थक्क झाले. त्यांची बुद्धीच चालेना. मात्र बाळूमामा वरमले होते, कारण त्यांच्या श्रेष्ठत्वाचे महानतेचे गुपित सर्व उपस्थितांना कळले होते. ते म्हणजे म्हातारी तर आत्ता दिसते, मामा पण समोरच आहेत आणि ही बाई द्वापारयुगातली श्रीकृष्णाची आठवण सांगते. बाळूमामांनी म्हातारीला दक्षिणा दिली. तिच्या हात येईपर्यंत दक्षिणा देण्याबद्दल सोबत्यांना सूचना केली. सोबत असलेले मामांचे भक्त म्हणाले, आमचा बाळूमामा देवराजा श्रेष्ठ देव आहे. अज्ञानी आणि नाठाळ नास्तिक ज्या योगे श्रद्धावान बनतात असे चमत्कार इथून पुढील अध्यायात मामा दाखवतील. सामान्यासाठी संत काहीच चमत्कार करून दाखवतात, कारण सामान्य लोकांना चमत्कार दाखवल्याशिवाय संतांच्या सांगण्यावर, श्रीगुरूंच्या सांगण्यावर विश्वास बसत नाही. असा श्रद्धा वाढवणारा व अज्ञान घालवणारा आठवा अध्याय पूर्ण झाला.
बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले, सद्गुरु संत बाळोमाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, मुरुगबाईच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, आई मायका देवीच्या नावाने चांग भले, मालिंगरायच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भले, तुर्बानाथाच्या नावानं चांग भले, काळूबाईच्या नावानं चांग भले, भैरवनाथाच्या नावानं चांग भले, आई तुळजा भवानी माता की जय, बोल बजरंग बली की जय, जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.